हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस खूप खास आहे. आज आहे आमच्या दक्ष बाळाचा birthday. आज त्याचा चौथा वाढदिवस आहे. तर इथे पाहू शकता दक्ष आणि खेळत आहे पाणी. इकडे बघ, हाय हाय करा. काय करता, काय करते तू? आज दक्ष आमचा birthday आहे. विश कर भावेशाला. Happy birthday Daksh. Daksh happy birthday. इकडे बघ, हॅपी birthday. Thank you म्हणायचं. Happy birthday to you सुटई. तू बोल. तर आता celebration छान संध्याकाळी असणार आहे. तर सध्याचा दुपारच्या टाईमला इथं आलेलं आहे, मस्त मोकळी हवा सुटलेली असते मस्त. तर दक्ष आमच्या ज्यावेळेस इकडे आला, कोरोना काळानंतर आला ना, त्यानंतर त्याचा welcome कसं केलं त्याचा एक छोटीशी क्लिप आहे माझ्याकडे, ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ती याच व्हिडिओ पुढे शेअर केली जाईल आणि संध्याकाळचा ब्लॉग असणार तो नंतर तुमच्याशी शेअर केला जाईल. संध्याकाळी काय काय celebration असणार आहे आणि मुलांची तर खूप मज्जा असणार आहे, कारण birthday म्हटले आमच्या सानवी अख्ख्या चाळीत सांगून येते सगळ्यांना की दक्ष आज birthday आहे म्हणून. चला तर आता मी हे काम आवरते पटकन आणि आज मग व्हिडिओ पुढे कंटिन्यू केला जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला वेलकमचा दक्ष आमच्या, नक्कीच कमेंट करून सांगा. चला
Miss. Welcome to baby. तुला थोडीशी हा.
इथं ठेवू?
वेगळं दिसतंय सगळं, लाईट लाईट गरम होतं ना.
इथं त्याला हे लावावं लागेल ना, कल्टी मारते ते लगेच.
ते लाव ना, हे पलीकडे उशी बघ मागे.
काय?
ही माय baby सानुडी.
हा, बघ केवढं करते.
हाय.
हे काय बाळा कसा बघतोय?
आजी आजी मला नाही देत.
काय काय दिसतंय?
नाही
काय दिसतंय?
हसणार नाही तो.
काय?
गरम होत नाही ना?
दीदी आली, दीदी आली.
ती लागलं खेळायला.
हळू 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 हळू.
तर हे डेकोरेशन आहे आमच्या दक्ष बाळाच्या पहिल्या birthdayचं. कोरोना काळानंतरचा पहिला birthday होता, त्यामुळे कोणी जास्त बोलवलं नव्हते. आपल्या घरच्या घरी आम्ही डेकोरेशन केलं होतं आणि मस्त वर POPला मॅच होईल असे बलून लावले होते. आणि हे सर्व डेकोरेशन आम्ही घरीच बनवलं होतं स्वतः. काचेचे फुले वगैरे आहेत ते फ्लावर्स ते मी स्वतः बनवले होते आणि मस्त डेकोरेशन केलं होतं छानसे. इथे पाहू शकता कार्स वगैरे लावले आहेत. आणि हा पहिला birthday असल्यामुळे खूप खास होता. तर त्यावेळेस काही व्हिडिओ वगैरे मी म्हणजे चॅनल चालू नव्हतं केल्यामुळे त्यामुळे तसेच व्हिडिओ काढायची मला खूप हौस होती. प्रत्येक फेस्टिवल किंवा कोणत्याही कार्यक्रमाचं मी त्याचे व्हिडिओ शूट करून ठेवायचे पहिल्यापासून. तर त्यानिमित्ताने आता म्हटलं तुमच्याशी शेअर करावा, कारण आज आहे दक्ष बाळाचा birthday.
दक्ष.
इसलिए क्योंकि मैं तूफान से डरता हूँ। फिर न जाने कहाँ से ये कौन आया?
I I.
ओह, उसने देखा खुशी, बरसती बिजली और बरसते हुए बादलों को।
<laughs>
उसने कहीं गरजते बादलों की और फिर उसने तानिया से कहा, हे, चलो मेरे दोस्त, वहाँ
दक्ष.
दक्ष तिकडे बघ,
से उठो, डरने वाली कोई बात नहीं है।
दक्ष.
ऐसे ही वक्त के लिए तो लाइटनिंग रॉड का आविष्कार किया गया है। कंप्यूटर या स्मार्टफोन के।
आवाज येतो त्याला.
दक्ष.
कभी तूफान आए और बिजली कड़के तो बस ये नियम ना घबराए, बस उनका पालन कीजिए और डरने वाली कोई बात नहीं होगी।
ए दक्ष.
और अगर आप उनका पालन
तो बघत नाही
फ्लॅश पाड ना, आवाज आहे.
नहीं करना चाहते हैं
व्हिडिओ.
दक्ष तिकडे बघ,
तो प्लीज अपने साथ रखिए अपना एक पर्सनल लाइटनिंग रॉड।
दक्ष.
पटकन मार.
कई बच्चों को अच्छा लगता है सुनाना कमाल
आवाज आहे, सुटकी वगैरे वाजव.
व्हिडिओ चाललाय ना.
की डरावनी कहानियाँ, और उन्हीं में से एक हूँ।
दक्ष.
पर वो सारी कहानियाँ अब मैं कैसे कहूँ, झूठी होती हैं। आज मैं आपको सुनाऊंगी एक भयानक और डरावनी
दक्ष. ए
बंद कर.
सच्ची कहानी। ये कहानी है एक लड़के की जो डरता था छोटा होने
वा.
माझं नाही,
से। एक वक्त की बात है, जहाँ से बहुत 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 दूर एक राज्य में रहता था एक छोटा सा राजकुमार।
असा काढ नाही. हाय हाय बेटा,
नहीं, मैं तो फिर से झूठी कहानी सुनाने लगी।
हाय.
हाय.
इस बार मुझे एक सच्ची कहानी सुनानी है। एक मामूली बिल्डिंग के एक मामूली अपार्टमेंट नंबर 139 में रहता था एक लड़का जो इसलिए डरता था क्योंकि वो
बाय.
हा दक्ष कुठे गेला?
बहुत छोटा था।
बाबा
अगर वो एक बड़ा लड़का होता तो उसे किसी चीज से डर नहीं लगता, क्योंकि बड़े लड़के बड़े आदमी होते हैं और आदमी।
बाबा दक्षू कुठे गेले? तुम्ही
हे भारी दिसतंय ना फुलांचं केलंय ते.
काय पाहिजे? हा केक सगळ्या
थांबायचं का?
इकडे बघा रे. काढायचं का?
हा, एक जण ते काढ, तुम्ही व्हिडिओ काढताय ना?
त्याला घाई झाली.
ते व्हिडिओ काढा, तुम्ही फोटो काढा.
व्हिडिओ काढते मी.
हो का, दक्ष कापला काढा, दक्षचा फोटो.
त्याला घाई झाली, केक कापायलाच घाई झाले.
हॅपी birthday का?
चला, एक फोटो काढा कापताना वर बघायला लावा.
ए दक्ष,
त्याला घाई झाली.
कापू आहे.
स्माइल करा सगळे, स्माइल.
आजीकडे बघत आहे त्याच्या.
अरे का?
चालू चला. हा, म्हणा म्हणा. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Daksh, happy birthday.
Happy
Birthday to you.
Paper कापू
बाबा थांब जरा.
कसं हात सोडतंय का ते?
सोडत नाही तो.
थांबा, एक देतो थांबा.
हळू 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 हळू.
इकडे बसा.
इथं बसा.
खायचं.
सगळ्यांना मिळणार केक. अरे सोडा ना बंद.
ते बघ काय ना त्याच्यावर पे बघ काय परीस त्याच्यावर फोटो होता ना
सोडीत नाही ते. ते द्या मग, मी चाकू घ्या त्यातला. त्याच्या हातात चाकू द्या. दक्ष आ.
ए थोडं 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 नको.
ते काढले कार्टून
नको.
बरं, निसता फोटो काढा.
ना.
दक्ष.
तेव्हा पण किती उशीर होता हिच्या बर्थडेला, सानूच्या.
हा, कर रे, अरे.
लय नको तुटायचं.
हिच्या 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 तोंडाला केक खाल्लेला.
हा.
हो, मी तेव्हा पण कसलं गडबड, ती तशी
हा करा करा करा.
हा, बरं.
झाली की मला म्हणजे साडी घाल नंतर ड्रेस घाल. साडी म्हणजे कशी घालायची, गडबड झाली.
काढा. साठ द्याय ना मम्मी
दे
हो,
मला.
इकडं, सोड सोड.
मी योच होतो, आम्ही दोघंच होतो आणि परी ह्या पण नव्हत्या आल्या
त्याला उभा कर, उभा कर. काय झालं?
तेव्हा. किती, तेव्हा पण 10, 10:30 कडे झाला सगळं.
नाही, पकडू दे.
ए.
हा.
फोटो काढू दे, थांबा ना ए पोरी.
ते नाही गेलं.
काढ.
बारकाले पोरी.
ए काढ ना.
हो भाऊजी, काढा. झालं का मुली?
अरे चांगला आता तो.
नको म्हणते.
नको आता, नको संपलं.
बाद झालं, सारी नाही.
बस, नाही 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 नाही. आता नको.
काय बाबू?
बरं घ्या घ्या घ्या, अडकतो. चला आता.
हा, चला.
ते आतमध्ये घेऊन जा ना, आतमध्ये नेऊन काढ.
मी देते.
हे सगळ्यांना मिळणार प्लेटमध्ये.
हा, तुम्ही मला तिथून कॉर्नर.
ते भारी दिसतंय ना फुलांचं केलंय ते.
काय पाहिजे? हा केक सगळ्या.
बोल बोल, काय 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 काय.
कुठे गेला दक्ष? कुठे दक्ष कुठे?
हा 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 हा. इकडे इकडे इकडे.
बा
गेली ना तिकडे.
बा.
काढ काढ तसं बोट.
व्हिडिओ काढलाय.
व्हिडिओ यायला इकडे तिकडे बोलताना त्याचा ना बलून खेळताना एक व्हिडिओ काढ रे.
बा.
बलून काढ खाली सगळं जाळून देऊन.